आता फॅन्स अँड फॉलोअर्स इंटरनेटचा जमाना सज्जी आणि गाड्या सुटल्या फेरा या मैदानातला सुटला आणि कोण होतो को एक चारे सुंदर गाड्या आणि सुंदर बऱ्या विश्रांती नंतर पळला मालका साडी पळला आणि मालकाचं नाव आजरा मर खेळ ज्या पद्धतीत जुन्या मैदानात गाडी पळत होती त्याच पद्धतीत गाड्या आज, पद्धती आज पाहायला मिळाली सगळ्यांच्या डोळ्याचं पारण फिटलं पैसे वसूल मैदान हा घ्या आता निकाल सगळे निकाल एकत्र करा आणि निकाल